मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दसऱ्या मेळाव्यात छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती की मराठ्यांना ऐतिहासिक आहे मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आरक्षणाचा कायदा व्हावा म्हणून एक मुख्यमंत्री म्हणून राज्य सरकार म्हणून झटत आहे पण मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासाठी एवढंच केलंय का अंतरवाली सराट येथे चौदा ऑक्टोबरला मनोज जरांगींची सभा झाली सभेला गर्दी जमली तिथल्या शेतकऱ्यांचं त्या गर्दीमुळे खूप मोठं नुकसान झालं एखाद्या सभेमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याचा कुठलाही सरकारी नियम नाहीये पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सामाजिक बांधिलकी म्हणून या शेतकऱ्यांना मदत केली पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांना सेहेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई दिली गेली मुख्यमंत्री शिंदे त्या शेतकऱ्यांसाठी हिरो झाले जालन्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळी लाठीचार्ज झाला जखमी झालेल्या आंदोलकांच्या उपचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री वैद्यकीय सा सहायता निधीमधून गेल्या आंदोलनाच्या दरम्यान एकूण ऐंशी मराठा समाज बांधवांनी आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख अशी एकूण आठ कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली तसेच या कुटुंबातील एका तरी सदस्याला एस टी महामंडळात त्याच्या शिक्षणाप्रमाणे नोकरी देण्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहे मराठा आरक्षणाच्या बिहाइंड द सीन सुरू असलेल्या या गोष्टी तुम्हाला माहिती होत्या का आणि एकूणच मराठा आरक्षण या विषयाबद्दल आता तुम्हाला काय वाटतंय सांगा ना कमेंट्समध्ये